नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हलवाई सारखी लसूण शेव, खस्ता आणि मसालेदार आणि फरसाणसारखी चव. एकदा बनवून पाहाल तर तुम्हाला नक्कीच ही शेव आवडेल. अशा पद्धतीने बनवलेली बनवायला सुद्धा खूप सोपी आहे आणि स्वाद तर खूपच छान आहे. एकदा ही शेव अशा पद्धतीने बनवाल तर तुम्ही सारखीच अशा पद्धतीने शेव बनवून खाल. नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही बनवून पाहाल. तर नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आणि तुम्हाला ही शेवची रेसिपी नक्कीच आवडेल म्हणून लाईक तर नक्कीच करा ह्या व्हिडिओला. तर आपण बेसन आता ह्या वाटीने घेतलं आहे 2 वाट्या असं, आणि वजनी म्हणाल तर अर्धा किलो असं हे बेसन घेतलं आहे. तर तुम्हाला जर शेव जास्त बनवायची असेल तर क्वांटिटी बेसनची तुम्ही जास्त वाढवू शकता. तर 2 वाट्या असं बेसन घेतलं आहे मी. तर आता इथे आपण बेसनमध्ये छान चव येण्यासाठी काही मसाले टाकू. तर 2 चिमूट हिंग टाकलं आहे आणि काळी मिरी पावडर टाकली आहे, अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकलं आहे, हळद पाव चमचा टाकली आहे आणि आता लाल मिरची पावडर टाकली आहे. ही बेडगी लाल मिरची पावडर आहे, तिखट नाही. जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर थोडीशी तिखट लाल मिरची पावडर टाकू शकता. एक चमचा असं, एक छोटा चमचा ओवा क्रश करून टाकला आहे. तर हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण पावडर मसाले आणि यामध्ये आता तेल टाकून घेऊया आपण. जर तुम्हाला कुरकुरीत शेव पाहिजे असेल तर गरम तेलाचे मोहन टाकायचे. तर इथं मी साधं तेल टाकलं आहे रूम टेम्परेचरवरचं. तर एक मोठा चमचा असं तेल टाकलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण आणि ह्या बेसनला हे तेल छान असं चोळून घेऊया हाताने. तर छान असं तेल चोळून घेऊया म्हणजे आपली शेव खस्ता अशी होते, खूप छान होते चवीलासुद्धा आणि खायलासुद्धा चांगले लागते. तर नक्कीच ह्या पद्धतीने बेसनला तेल चोळून पहा. कुरकुरीत होण्यासाठी तुम्ही गरम तेल टाकू शकता. तर तेल चांगलं चोळून झालं आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी तेल चोळून घेतलं आहे. तर इथं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ खूप पातळ किंवा घट्ट नसावे, ते मऊ चकलीच्या पिठापेक्षा किंचित जास्त सैलसर असायला हवे, जेणेकरून ते सोऱ्यातून सहज पडेल आपली शेव तेलात टाकताना. तर त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळून झालं आहे, याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तर आता आपल्याला हे 10 मिनिटासाठी मुरवण्यासाठी ठेवायचं आहे. तर ह्या पद्धतीने पीठ पहा, तुम्ही बघू शकता सैलसर आहे.
एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही असं आपलं हे पीठ झालं आहे सैलसर असं. तर हे झाकून मुरवण्यासाठी ठेवलं आहे 10 मिनिटासाठी, नाही ठेवलं तरी चालेल. आता आपण ह्याचे 2 गोळे करून घेऊया. जास्त शेव जर पाडायची असेल तर तुम्ही ह्याच पद्धतीने फक्त क्वांटिटी वाढवून मसाले वाढवून घेऊ शकता. तर आता सोऱ्याला तेल लावून घेऊया आपण. ब्रशने किंवा हाताच्या बोटांनी लावले तरीही चालेल. तर मी मध्यम अशी शेवची प्लेट घेतली आहे, तुम्ही बारीक जरी घेतली तरीही चालेल. तर आता हा सोऱ्या बंद करून घेऊया आपण आणि ह्यामध्ये बेसन पीठ आपलं हे टाकून घेऊया आणि वरून सोऱ्या बंद करून आपल्याला आता शेव पाडून घ्यायची आहे. तर शेव पाडण्यासाठी तेलाचा वापर कडकडीत गरम असणे महत्त्वाचे आहे. मध्यम आचेवर मी कडकडीत असं तेल गरम करून घेतलं आहे. पाहू शकता पिठाचा गोळा टाकला की लगेचच वरती आला आणि अशा पद्धतीने आपली शेव पाडून घ्यायची आहे. सैलसर पीठ असायला पाहिजे, म्हणजे लगेचच आपली शेव अशी पडते. जास्त सैल नाही किंवा जास्त घट्टही नाही असं पीठ पाहिजे. आणि तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला ही शेव पलटून घ्यायची नाही आणि बुडबुडे कमी झाले की आपण ही शेव पलटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने सोनेरी रंगावर आपल्याला शेव तळून घ्यायची आहे. गरम तेलावर सोऱ्या गोल फिरवत शेव पाडायची. एका वेळी कढईत मावेल इतकीच शेव पाडायची आहे आपल्याला. शेव तेलात टाकल्यावर लगेच उलटायची नाही. बुडबुडे कमी झाल्यावरच शेव हलक्या हाताने पलटायची. शेव टाकून झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला ही शेव पलटून घ्यायची नाही. बुडबुडे कमी झाले की आपल्याला ही शेव पलटून घ्यायची आहे. मध्यम आचेवरच आपण ही शेव तळून घेतो आहोत. अशा पद्धतीने बुडबुडे कमी झाले की शेव पलटून घेतले आहे आणि हलक्या सोनेरी रंगावर आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे, जास्त लालसर करायची नाही. तर आत्ता ह्या शेवला शेव फरसाण बनवतोय आपण, लसुणी शेव फरसाण. त्यासाठी छान असं शेंगदाणे घेतले आहेत अर्धी वाटी मी आणि त्यावर थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे, म्हणजे आपले शेंगदाणे कुरकुरीत छान तळले जातात. तर हे मध्यम ते बारीक आचेवरच तळून घेतले आहेत. अशा पद्धतीने झाऱ्यातच शेंगदाणे ठेवले आहेत, म्हणजे जास्त शेंगदाणे करपत नाहीत, लगेचच काढता येतात. तर शेंगदाणे तळून झाले आहेत, तर डाळवं तळून घेऊया आपण. हे डाळवं अगोदरच भाजलेलं असतं, त्यामुळं वेळ लागत नाही, 1 मिनिटातच असे तळून होतात. मध्यम ते बारीकच आहे, बारीकच आच आहे. तर हे तळून घेतलं आहे शेंगदाणे आणि डाळवं. तर आपण इथं कढीपत्तासुद्धा तळून घेऊया चांगला. कढीपत्ता चांगला धुवून सुकवून घेतलेला आहे, पुसून घेतलेला आहे, मगच तेलात टाकला आहे.
2 ते 3 सेकंदात आपला कढीपत्तासुद्धा तळून झाला आहे. कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता तळून घ्यायचा. तर इथं मी अर्धी वाटी अशी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि अर्धा चमचा काळं मीठ आणि आपलं दररोजचं मीठ टाकलं आहे अर्धा चमचा, लाल मिरची पावडर टाकली आहे 1 चमचा आणि जिरं टाकलं आहे 1 चमचा. आणि हे बंद चालू करत मिक्सर हे आपल्याला जाडसर असं भरडून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. तर जे तळून घेतलेले शेव त्यातलं तेल राहिलेलं आहे तेच तेल घेतलं आहे मी 4 चमचे असं मोठं. आणि हे आपल्याला शेवमध्ये टाकण्यासाठी आपला हा तडका तयार करतोय आपण, लसूणी शेव बनवतोय त्यामुळं. तर ह्या पद्धतीने छान कुरकुरीत लसूण छान लालसर रंगावर येईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने मध्यम ते बारीक आचेवरच मी हा लसूण मसाला चांगला तळून घेतला आहे. ह्या शेवमध्ये आपण टाकून घेऊया. ही शेव चांगली चुरून घेतली आहे आणि त्यामध्ये आपण ही टाकली आहे. तर चांगलं मिक्स करायचं आहे हाताने. शेवेमध्ये टाकलेला सगळा मसाला चांगला हाताने चोळून चोळून लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे सगळीकडे लागला जातो आणि सगळ्या मसाल्याची चव ह्या शेव फरसाणमध्ये उतरते. आणि अशा पद्धतीने छान असं लावून घेतलं आहे मी. आणि आता आपल्याला यामध्ये तळून घेतलेले शेंगदाणे, डाळ व कढीपत्ता हे सुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्या अगोदर छान असं मी लावून घेतलं आहे. तर आता आपण डाळवं आणि शेंगदाणे टाकून घेऊया. तुम्हाला जर हवं असेल तर कोथिंबीरसुद्धा कढीपत्त्यासारखीच तुम्ही तळून घेऊ शकता. तर मी कोथिंबीरसुद्धा तळून घेतलेली आहे आणि वरून कढीपत्तासुद्धा, त्याने छान चव येते. आणि शेंगदाणे आणि डाळवंसुद्धा टाकलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. ही हलवाई सारखी लसुणी शेव फरसाण खूप छान बनतो. तर ह्या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. तुम्हाला जर ही शेव फरसाण आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की जरूर करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही जर रेसिपी बनवली तर नक्कीच कमेंट करून सांगू शकता. आणि ह्या पद्धतीने शेव फरसाण बनवल्यानंतर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच सांगा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. दिवाळीच्या सणामध्ये आपल्याला खूप छान छान रेसिपी बनवायच्या आहेत. अशाच रेसिपीसोबत छानशा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.